वारंवार तक्रार करून नगरपालिकेचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष, जनतेच्या आरोग्याशी खेळ. नाली व्यवस्थापनाचा गैरजबाबदारपणा. मूर्तिजापूर स्टेशन विभागातील चेलाराम किराणाजवळ एक मोठा नाला आहे. हा नाला मुबारकपुरा मस्जिद समोरून आलेला आहे. हा नाला रवी शितोळे यांच्या घरासमोरून जातो. या नाल्यामध्ये खूप सारी घाण आहे व कचराचा ढीग साचलेला आहे, पडलेला आहे. याकडे वारंवार तक्रार करूनही कोणी लक्ष देत नाही. याची याचा त्रास सर्वांनाच होत आहे. तर या घाणीमुळे आजूबाजूच्या जनतेला दुर्गंधी आणि डेंग्यू सारख्या व बरेचसे आजार या गोष्टीला सामोरे जावं लागत आहे, असे स्टेशन विभाग स्थित जनतेचे बोलणे आहे. तरी या नालीचे व्यवस्थापन आणि सफाई करण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे. या नाल्याचा त्रास रवी शितोळे, आशिष केणे, विवेक लोखंडे, हितेश साबू, गोलू लोकरे, संजय जांभळे, शैलेश ठाकरे, प्रवीण लोकरे, अरुण केणे, दुर्गाताई मोहिते, अशोक पवार, प्रकाश इंदानी, अरुण लिंगाडे, शेखर खोकले असे बरेचसे घर या होणाऱ्या त्रासाला सामोरे जात आहे. तरी लवकरात लवकर साफसफाई करण्यात यावी ही सर्वांचीच मागणी आहे. प्रतिनिधी श्याम वळसकर, satyaladhanews, Murtizapur.
तुमची नालीबद्दल काय समस्या आहे?
आम्ही नालीसाठी प्रत्येक वेळेस कंप्लेंट करतानाही कोणताही शिपाई इथे येत नाही व नालीतली घाण नालीतच लावतो आणि ढिगार करून ठेवतात. रोडवर सर्व गंदगिरी करून ठेवलेली आहे. तरी आम्ही वारंवार यांना कंप्लेंट करून, निवेदन करून कोणतीही समस्या आमची हल झालेली नाही.
तुमचं काय म्हणणं आहे नालीबद्दल?
नालीबद्दल हेच आहे की इथं मच्छर वगैरे लय होऊन राहिले, गंदगी, डेंग्यूचा
हम्म, गंदगिरी झाली. नाला सफाई करण्यात
हो, आणि नाल्यात जा लवकरच्या लवकर सफाई करण्यात हे आहे.
कोणता कर्मचारी आमच्या वाड्यात येत नाही.
आणि सगळ्या बा आजूबाजूचा कचरा जे भंगी लोक आहे, मैत्र समाज, तर त्याच्यातच टाकतात.
हम्म. हम्म. नालीमध्ये घाण लावून देतात.
पुऱ्या मूर्तिजापूरच्या नाळ्या बनल्या, पण आमच्या मो मोहल्ल्यातली नाली बनली नाही.
वार्ड क्रमांक एकोणीस मध्ये.
बस शनिवार शनिवार चालू आहे. आता शनिवार कधी ते काय सांगा.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.